नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कट्टा यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुमचं जर इंस्टाग्राम डिलीट झालेलं असेल आणि तुमचं जर अकाउंट रिकवर वगैरे करायचं असेल, अकाउंट असेल किंवा पेज असेल, तर ते कशा पद्धतीने करायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला माझं Instagram account हे डिलीट करून दाखवणार आहे आणि ते रिकवर कसं करायचं ते तुम्हाला आज दाखवणार आहे. तर मी माझं इंस्टाग्राम अनइन्स्टॉल करतो आहे आणि प्ले स्टोअरला जाऊन ते इन्स्टॉल करतो. तर अशा पद्धतीने तुम्ही पण तुमचं जर अकाउंट इंस्टाग्राम डिलीट झालेलं असेल तर प्ले स्टोअरवरून इंस्टाग्राम इन्स्टॉल करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता माझं इंस्टाग्राम इन्स्टॉल होत आहे. तर अशा पद्धतीने माझं इंस्टाग्राम ओपन झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की माझं इंस्टाग्रामचं फक्त माझं एकच अकाउंट दिसत आहे. तर माझं इंस्टाग्रामवरती एक पेज एक आहे, ते मला दिसत नाही आणि तो कशा पद्धतीने रिकवर करायचा ते आपण बघणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला खालती तुमची प्रोफाईल दिसत आहे, तर ते प्रोफाईलला होल्ड करायचं, म्हणजे प्रेस करून ठेवायचं असं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन येतील, तुमचं इंस्टाग्राम दिसेल आणि तुमचं ॲड अकाउंट. तिथं ॲड अकाउंट करायचं आणि इथं log in into existing account. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे इंटरफेस दिसेल. तुम्हाला तुमचं युजर नाही तर मेल ID किंवा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर तुम्ही मोबाईल नंबरनं इथं लॉग इन करायचं आहे आणि तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. पासवर्ड तर मी माझा मोबाईल नंबर टाकत आहे आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमचा जो कुठल्याही ईमेलचा एक पासवर्ड असेल ज्यांनी तुम्ही अकाउंट ओपन केलेलं असेल किंवा पेज ओपन केलेलं असेल तर ते तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की मी माझा एक पासवर्ड टाकलेला आहे आणि मी लॉग इन करून घेत आहे.
तुम्ही बघू शकता की माझा एक पेज आहे सूरज ग्राफिक्स म्हणून, तर ते ओपन झालेलं आहे आणि तो रिकवर झालेला आहे. म्हणजे जेवढे मी पोस्ट वगैरे टाकले होते तेवढे असणार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं Instagram account page रिकवर करू शकता.